स्वराज्याचे गुप्तहेर शिवनेत्र bahirji naik यांच्या संपूर्ण कार्याचा वेध घेणारा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्या चॅनेलवर. शिवरायांवर दुहेरी संकट कोणते होते? बस आणखी काही क्षण वाट बघा, थोड्याच वेळात होईल धुमधडाका. डोंगर चढून आपल्या साथीदाराजवळ आल्यावर रायाजी म्हणाला, पण बुधोजी कुठं राहिला? महादू अण्णाने चिंतापूर्ण स्वरात विचारले. त्याला माघारी येणं शक्य नव्हतं. रायाजी मोठा श्वास टाकून म्हणाला, काय? अहो रायाजी, असा आत्मघात करायला कोणी परवानगी दिली होती तुम्हाला? नायकांना काय उत्तर देऊ मी? बुधोजी स्फोटाच्या वेळी तिथं असेल तर तो जिवंत. महादू अण्णा चांगलेच संतापले होते. त्यांचे वाक्य कापतच रायाजी म्हणाला, त्याशिवाय मार्ग नाही. आपल्या एखाद्या माणसाला तिथं थांबणं आवश्यक आहे. त्याशिवाय योजना सफल होऊ शकणार नाही. आणि बुधोजीनं हे कार्य स्वेच्छेने स्वीकारलं आहे. हो, पण अण्णा, शाहिस्ते खानाचा दारुगोळा उद्ध्वस्त करायचा असेल तर स्वतः जाऊन अग्नी लावण्याखेरीज पर्याय नाही. वाट पेटवून आलो तर धूर आणि गंधकाच्या गंधामुळं वेळी शत्रूच्या लक्षात येईल आणि तो योजनेला असफल करेल, रायाजीने स्पष्ट केले. महादू अण्णा डोक्याला हात लावत खाली बसले. ते डोंगरावरूनच शाहिस्ते खानाच्या छावणीकडे बघत होते. शाहिस्ते खानाने चाकणच्या संग्रामदुर्गाला 4 दिवसापासून वेढा घातला होता, परंतु किल्ला त्याच्या हाती लागत नव्हता. त्याने सुरुंग लावून किल्ल्याचा एक बुरुज उद्ध्वस्त केला होता, तरी सुद्धा मराठे त्याचा सामना करतच होते. या किल्ल्यावर मराठ्यांचे नेतृत्व फिरंगोजी नरसाळा करत होते. शाहिस्ते खानाने स्फोट करून काही मराठी सैनिक मारल्याचे प्रत्युत्तर म्हणून पथकाच्या हेरांनी गुप्तपणे त्याचा दारुगोळा उद्ध्वस्त करण्याचे प्रयोजले होते. त्याचकरता बुधोजी शाहिस्ते खानाच्या सैन्यात सामील झाला होता. महादू अण्णाने डोळे बंद करून बुधोजीसाठी ईश्वराकडे प्रार्थना केली. तेवढ्यात स्फोटाचा कांठाळ्या बसवणारा आवाज झाला. रात्रीच्या त्या अंधारात तो भडका सुस्पष्ट दिसत होता. केशरी रंगाचे लोट उठले होते. आजूबाजूचे तंबू जळून खाक झाले होते. महादू अण्णाने तो स्फोट डोळे उघडून बघितलाही नाही. उलट त्यांनी डोळे अधिक घट्ट बंद केले. 8 वर्षापासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून मोहिमा गाजवणारा हेर आज स्वराज्याच्या कामी आला होता. रायाजीने अण्णाच्या खांद्यावर हात ठेवला. अण्णा, योजना यशस्वी झाली. आता आणखी काही दिवस किल्ला लढत ठेवायला फिरंगोजीला मदत होईल. शाहिस्ते खानाला किल्ला ताब्यात घ्यायचा असेल तर त्याला आणखी दारुगोळा मागवावा लागेल. बुधोजीमुळं शेकडो मावळ्यांचे प्राण वाचले आहेत. फिरंगोजी सोबत किल्ल्यावर जेमतेम 2000 सैनिक असतील आणि शाहिस्ते खानाची 20,000 फौज होती. बहिर्जी पथकाने त्याच्या दारुगोळ्याला उद्ध्वस्त केल्याने मराठ्यांना लढण्यासाठी काहीसा आत्मविश्वास मिळाला होता.
अण्णा, हेराला दुःख या भावनेच्या विळख्यात अडकायचं नसतं, उठा. रायाजीने पथकाच्या शपथेची आठवण करून दिली. अण्णाने रायाजीच्या मुखावर फक्त एक नजर फेकली आणि ते वळून जाऊ लागले. रायाजी आणि त्यांचे आणखी दोन साथीदार त्यांच्या मागोमाग चालू लागले. तिकडे शाहिस्ते खान पुरता गोंधळला होता. अचानक दारुगोळा पेटला कसा या प्रश्नाने तो डोके खाजवत होता. शेवटी कोण्या पहारेकऱ्याच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाला असल्याच्या निष्कर्षावर तो पोहोचला. पहारेकऱ्याने चिलीम पेटवल्यामुळे आग लागल्याचे त्याला वाटले होते. त्याला आता पुन्हा लढण्यासाठी पुण्यात पाठवलेल्या सैन्य तुकडीकडचा दारुगोळा मागवल्याशिवाय मार्ग नव्हता. अंधाऱ्या रात्री सुद्धा लख्ख प्रकाश पडला होता. आगींचे लोळ आसमंताकडे झेपावत होते. पक्षी भीतीने एकच गोंगाट करत होते. गनिमाने गावाच्या तिन्ही बाजूला गावकऱ्यांच्या शेतांना आग लावली होती. आता ते गावात शिरले होते. गाजी खान आणि आणखी काही मुघल सरदारांना शाहिस्ते खानाने पुण्यात धुडगूस घालून रयतेची लुटमार करून स्वराज्य उद्ध्वस्त करण्यास पाठवले होते. गुरे जनावरे सैरावैरा धावत होती. बायका माणसे आपले प्राण वाचवण्यासाठी मिळेल तिकडे जागा शोधत होते. जे घर दिसेल त्यात जाऊन सोने चांदी इत्यादी ऐवज मुघल लुटत होते. त्यांना विरोध करणाऱ्या पुरुषांची निर्दयपणे कत्तल करत होते. स्त्रिया आपली अब्रू वाचवण्यासाठी आगीत उड्या घेत होत्या. गावाच्या मध्यभागी बैलगाड्या आणि घोड्यावर लुटलेला ऐवज लादला जात होता. ते बघून गाजी खान गर्वाने हसत होता. वाह वाह वाह, सिर्फ एक गांव में इतनी लूट मिली है तो पुणे की पेठ हमें कितनी दौलत दे सकती है. जनाब शाइस्ता खान खुश हो जाएंगे. चलो यह सब अब उनके सामने पेश करेंगे. सोने चांदी पितळ धन धान्य सर्व लुटून घ्या आणि वेळ मिळाल्यास स्त्रियाही लुटा. मनसोक्तपणे आपली भूक भागवा. आपल्याला रोखायला इथं कोणी येणार नाही. गाजी खान मोठमोठ्याने हसून आपल्या सैनिकांना उर्दू भाषेत सांगत होता. शाहिस्ते खानाने पाठवलेल्या अशा अनेक सैन्य तुकड्या होत्या ज्या पुण्याच्या आसपासच्या परिसरात उच्छाद मांडत होत्या. शिवरायाने पन्हाळ्यावरून दिलेल्या आदेशाचे पालन करत मराठी सैन्य सुद्धा त्यांना प्रतिकार करत होते. राजांच्या गैरहजेरीत स्वराज्याची धुरा आता जिजाऊ साहेबांनी आपल्या हाती घेतली होती. गनिम कधी आणि कोणत्या भागात आक्रमण करणार याची खबर बहिर्जी पथकाचे प्रमुख अधिकारी निळकंठ महादू अण्णा आणि रायाजी वेळोवेळी जिजाऊ साहेबांना देत असत. त्यानुसार जिजाऊसाहेब मावळ्यांच्या तुकड्या त्या त्या भागात पाठवत असत. बहिर्जी पथकाचे योद्धे जंगलात लपून रात्री अचानक मुघलांच्या छावण्यावर हल्ला करत असत. छावण्यांची जाळपोळ करत असत. धान्याला आणि दारुगोळ्याला आग लावून पसार होत असत. ये है हुजूर इस बानेर गाव का पाटील. मुघल सैनिकांनी गावच्या पाटलाला आणि त्याच्या परिवाराला पकडून आणले होते.
गाजीखान लाकडाच्या ओंडक्यावर बसला होता. त्याने पाटलाला तिरकस नजरेने पाहिले. सुरमा भरलेले त्याचे डोळे रात्रीच्या त्या पिवळ्या प्रकाशात अधिकच भीतीदायक वाटत होते. तो उठून पाटलाजवळ गेला. मग त्याने त्याच्या डोळ्यात डोळे घालून ओठांची एक कडा लांबवत कुत्सित हास्य केले. दोन्ही भुवया उंचावून तो पाटलाकडे गर्वाने बघत होता. अचानक स्मित थांबवत त्याने आता रागाने पाटलाच्या डोळ्यात रोखून बघितले आणि त्वेषाने हाताच्या पंजात पाटलाचा जबडा पकडत म्हणाला, क्यों पाटील साहब, मजा आया? बघ. त्याने पाटलाचा जबडा जोरात दाबतच गावाकडे त्याची मान वळवली. मानेला अचानक झटका लागल्याने पाटील आर्त किंचाळला. गाजी खान त्याचा जबडा दाबून ठेवतच घोगऱ्या आवाजात म्हणाला, बघ म्हटलं ना, बघ तुझं गाव कसं जळून खाक झालं. तुझ्याकडे आधीच कशीदाला पाठवलं होतं खंडणी दे म्हणून सांगायला, पण तू उत्तर दिलं की हे शिवाजी भोसलेचं स्वराज्य आहे, आम्ही भीत नाही कोणाला. बघ काय अवस्था झाली तुझ्या गावाची. आलं का तुझ्या स्वराज्यातलं कोणी तुला वाचवायला? नाही ना, कसं येणार? तुमचा शिवाजी राजा पन्हाळ्यावर कैद झाला आहे आणि तुमच्या राजमाता तर गोंधळले आहेत. त्यांना कळत नाही आहे की कुठं कुठं सैन्य पाठवावं, म्हणून आज तुम्हाला कुणीच वाचवणार नाही. गाजीखानाने पाटलाला जमिनीवर ढकलून दिले. तो जमिनीवर पडताच त्याच्या तिन्ही स्त्रिया मोठ्याने किंचाळल्या. धनी. मुघलांनी त्यांना जमिनीवर गुडघे टेकवून बसवले होते. पाटलाची दोन जाणती मुलं होती, त्यांनाही मुघलांनी बांधून ठेवले होते. 3 वर्षांची धाकटी मुलगी होती. ती या प्रसंगाने अतिशय भेदरली होती, आक्रोश करत रडत होती. हे सारे चित्र बघून गाजीखान मोठमोठ्याने हसत होता. पाटील, तुमचं गाव लुटून झालं, आता तुमचं काय करायचं? पाटील कसाबसा उठण्याचा प्रयत्न करत होता. चाचपडत तो गुडघ्यावर बसला आणि तोंडातील लाळ टपकवत कणत म्हणाला, आमचं जे करायचं ते कर, पण ध्यानात घे, तुला आणि तुझ्या शाहिस्तेखानाला स्वराज्यातल्या प्रत्येक माणसाच्या रक्ताचा हिशोब द्यावा लागेल. पाटलाच्या बोलण्यावर गाजीखान मोठ्याने हसला. त्याच्या पाठोपाठ इतर मुघल सैनिक सुद्धा हसू लागले. खान पाटलाच्या जवळ गेला आणि त्याच्या थोबाडात जोरात लात घातली. पाटलाचे मस्तक जमिनीवर आदळले. त्याच्या डोक्यातून आणि तोंडातून रक्त वाहू लागले. खान इतक्यावरच थांबला नाही. त्याने पाटलाच्या डोक्यावर पाय ठेवला आणि तो त्याचे मस्तक पायाने जमिनीवर रगडू लागला. पाटलाच्या स्त्रिया आक्रोश करत होत्या. खानाचे त्यांच्याकडे लक्ष गेले. मग त्याने पाटलाचे मस्तक रगडणे थांबवले. त्याचा कुर्ता पकडून त्याला बसवले. पाटील नीट बघूही शकत नव्हता. त्याच्या डोळ्यापुढे सारे अस्पष्ट दिसत होते. तो मोठमोठ्याने श्वास घेत होता. त्याला आधाराशिवाय बसताही येत नव्हते.
खानाने एका सैनिकाला इशारा केला. त्या सैनिकाने पाटलाला आधार दिला. मग खान पाटलांच्या स्त्रियांकडे गेला. एक वार वळून त्याने पाटलाला बघितले आणि एका स्त्रीचा पदर खांद्यावरून खाली ओढला. ते किंचाळत होती, दयेची भीक मागत होती. खान असुरी हास्य करत पुटपुटला, नहीं, ये मुझे खास पसंद नहीं आई, मेरे साथी इसका लुत्फ उठाएंगे. म्हणत तो दुसऱ्या स्त्रीकडे गेला. तिच्या केसांना हातावर घेऊन नाकाशी धरले. मोठ्याने श्वास घेऊन हुंगत तो म्हणाला, मजा आएगा, लेकिन फिर भी थोडा कम. मग तो तिसऱ्या स्त्रीकडे गेला. ती सर्वात सुंदर आणि गौरवर्णीय होती. तिची धाकटी 3 वर्षांची मुलगी तिला बिलगून रडत होती. खान तिच्यासमोर उभा राहिला. तो तिचे सौंदर्य डोळे बारीक करून निरखून बघत होता. ती भीतीने थरथरत होती. खानाने एका बोटाने तिच्या गालावर आलेली केसांची बट कानामागे नेली आणि तिच्या कपाळावरून हनवटीपर्यंत एक बोट फिरवले. मग झटक्यात तिचा पदर खाली फेकला आणि तिचा जबडा पंजात पकडला. तिचे गाल त्याच्या बोटांनी दाबले गेले. तिला असहाय्य वेदना होत होत्या. पाटलाला हे सारे अस्पष्ट दिसत होते, पण तो काहीच करू शकत नव्हता. तो झटपटत होता, परंतु त्याच्या शरीरातून वाहणाऱ्या रक्ताने त्याला ग्लानी येत होती. खानाने तिच्या जबड्यावरून पंजा काढत म्हटले, वाह, कमाल की खूबसूरती है, आज की रात तेरे नाम. मग त्याने पाटलाकडे मान वळवली आणि मोठ्याने म्हणाला, कर दो इसकी गर्दन धड से अलग. गाजी खानाचा हुकूम मिळताच पाटलाला पकडून उभ्या असलेल्या सैनिकाने पटकन म्यानातून तलवार काढली. तो ती तलवार पाटलाच्या गळ्यावर चालवणार इतक्यात त्या सैनिकाच्या मानेत एक खंजीर घुसला. तो किंचाळत जमिनीवर पडला. सगळ्यांनी खंजीर आला त्या दिशेने बघितले तर आगीच्या ज्वाळावरून उडी घेत एका घोड्याने प्रवेश केला होता. त्या घोड्यावर राजमाता जिजाऊ होत्या. त्यांच्या दोन्ही हातात तलवारी होत्या. त्यांच्या पाठोपाठ आणखी मराठी सैनिक पुढे आले. त्यांनी तत्परतेने बाणांचा वर्षाव करत मुघल सैनिकांना धरणीवर पाडले. गाजीखान चवताळून जिजाऊ साहेबांच्या दिशेने धावला. त्यात घोड्यावरून खाली उतरल्या आणि त्यांनी खानाच्या तलवारीवर वार केला. त्यांच्या तलवारीच्या जोरदार फटक्याने गाजी खानाच्या हाताला झटका बसला. अचानक वीज स्पर्शून गेल्याचा त्याला भास झाला. स्वतःला सावरत तो जिजाऊ साहेबावर हल्ला करू लागला. जिजाऊसाहेब तितक्याच चपळतेने त्याच्यावर वार करत होत्या. त्या त्वेषाने त्याच्यावर तलवार चालवत होत्या. बराच वेळ गाजी खानाने जिजाऊ साहेबांना रोखून धरले होते. जिजाऊसाहेब एका तलवारीने त्याच्यावर वार करत होत्या, तर दुसऱ्या हातातील तलवारीचा ढालीसारखा वापर करत होत्या. तो अधूनमधून जिजाऊ साहेबांचा वार चुकवत होता, पण शेवटी त्यांच्या तलवारीने खानाच्या डाव्या दंडाला स्पर्श केला. त्यातून रक्त वाहू लागले. तो आणखीनच पेटून उठला.
छातीतून हुंकार भरत त्याने तलवार वेगाने फिरवली, पण जिजाऊसाहेबांनी चलाकीने खानाच्या उजव्या हाताच्या कोपराजवळ वार केला. आता त्याच्या हातून तलवार जमिनीवर पडली. तेव्हा जिजाऊसाहेबांनी चपळतेने गाजी खानाच्या गळ्याला तलवार लावली. तलवारीच्या टोकाचा त्याच्या गळ्याला किंचित स्पर्श होताच त्याच्या गळ्यातून रक्ताचा ओघळ निघून छातीवर पसरला. पराभव झाल्याचे दिसताच उरले सुरले मुघल सैनिक शस्त्रे टाकून पळू लागले. मराठी सैनिकांनी बाणाचा नेम धरून काहींना धावता धावताच जमिनीवर पाडले, तर काही काळोखात पसार झाले. शिवबा म्हणजे स्वराज्य नाही, तर स्वराज्य म्हणजे शिवबा आहे. शिवबा स्वराज्यात नाही म्हणून तुम्ही लांडग्याने पुण्याला ध्वस्त करणार असा विचार केलात का? चुकीचा आहे तुमचा विचार. लांडगे मारणे पुण्याची रयत फार आधीच शिकली आहे, यासाठी त्यांना शिवबांची आवश्यकता नाही, असे म्हणत जिजाऊ साहेबांनी गाजी खानाच्या गळ्यावर नुसतीच ठेवलेली तलवार आत घुसवली. त्याच्या गळ्यातून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. तो यत्किंचितही आवाज काढू शकला नाही. तो तडपडतच जमिनीवर पडला. मग जिजाऊसाहेब पाटलाच्या स्त्रियांकडे गेल्या. त्या आभार मानण्यासाठी रडतच जिजाऊसाहेबांच्या पायाजवळ बसणार. तोच जिजाऊसाहेबांनी त्यांना सावरले आणि मिठी मारली. हुंदके देऊन रडणाऱ्या लहानग्या मुलीला जिजाऊसाहेबांनी कडेवर घेतले. मग त्यांनी गावावर नजर टाकली. गावाची बऱ्यापैकी जाळपोळ झाली होती. जिजाऊसाहेबांनी सैनिकांना जखमी ग्रामस्थांवर आणि पाटलावर उपचार करण्यास सांगितले. पाटलाच्या मुलांना जिजाऊसाहेबांनी गावाच्या पुनर्वसनाची जबाबदारी दिली. अशी अजून बरीच गावे जिजाऊसाहेब आणि मराठी सैन्याने शाहिस्ते खानाच्या हल्ल्यातून वाचवली होती. 20 दिवसानंतर आज राजगडावर गुढ्या उभारल्या गेल्या होत्या. गडाच्या प्रत्येक दारावर तोरणे लावली होती. पायऱ्यावर फुलांच्या रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. सनई चौघडे वाजत होते. सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. त्याचे कारणही तितकेच मोठे होते. छत्रपती शिवाजीराजे विशाळगडावरून राजगडावर येण्यासाठी निघाले होते. अफजल खानाचा वध करून जिद्दी आणि चिवट अशा जिद्दी जौहरचा वेढा फोडून राजाने ते एक महान योद्धा असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध केले होते. राजे 2 वर्षांनी पुन्हा राजधानीत येत होते. जिजाऊसाहेब नेहमीप्रमाणे पहाटे लवकर उठून देवपूजा आटपून सदरेवर वेळेच्या आधीच पोहोचल्या होत्या. त्यांच्यासोबत बाळ शंभूराजेही होते. त्यांनी जिजाऊसाहेबांना विचारले, आओसाहेब, आज आबासाहेब येणार आहेत ना? शंभूराजे आता 4 वर्षांचे झाले होते. वयाच्या मानाने त्यांची बुद्धिमत्ता अधिक तल्लख होती. जिजाऊसाहेबांच्या शिकवणीत ते दरबारी गोष्टीचे लवकर आकलन करत होते. जिजाऊसाहेब आता स्वराज्याची दुसरी पिढी घडवत होत्या. शंभूराजांच्या वाक्यावर जिजाऊसाहेबांनी स्मितहास्य केले. होय शंभूबाळ, तुमचे आबासाहेब आज येणार आहेत. मातोश्री सोडून गेल्यापासून त्यांना पित्याची ओढ जास्त लागली होती. पण गेल्या 2 वर्षात शंभूराजे आणि शिवाजीराजे यांची भेट झाली नव्हती.
आज आबासाहेबांची भेट होणार म्हणून शंभूराजे कमालीचे आनंदी होते. ते सतत दौडत बाहेर जात होते. राजे आले की नाही बघून पुन्हा जिजाऊसाहेबांजवळ येऊन बसत होते आणि पुन्हा एकच प्रश्न विचारत होते, अजून का आले नाहीत आबासाहेब? येतील इतक्यात, गड चढत आहेत अशी सूचना मिळाली आहे. चला बाळराजे, त्यांच्या स्वागताला समोर जाऊ, असे म्हणत जिजाऊसाहेब उठल्या. त्यांच्यासोबत शंभूराजे सुद्धा आबासाहेब आबासाहेब करत नाचतच बाहेर गेले. छत्रपती शिवाजीराजे गड चढून वर आले होते तेव्हा तुताऱ्यांचा एकच नाद घुमला. चहूबाजूने राजावर पुष्पवृष्टी होत होती. मावळे जयघोष करत होते. सर्वांचा ऊर आज अभिमानाने भरला होता. तानाजी, येसाजी, सूर्याजी, हिरोजी, अनाजी पंत असे मावळ खोऱ्यातले सगळे सरदार, वतनदार, अधिकारी उपस्थित झाले होते. ते सर्व आज एका महान राजाच्या महान यशाचे साक्षीदार होते. राजाने सर्वप्रथम राजगडावर नजर टाकली. इथपर्यंत सुखरूप पोहोचण्यासाठी त्यांच्या सहकार्याने बलिदान दिले होते याची त्यांना जाणीव होती. त्या प्रत्येक हुतात्म्याची त्यांना आठवण येत होती. इतक्यात जिजाऊसाहेब पुढे आल्या. महाराणी सोयराबाई औक्षणाचे ताट घेऊन उभ्या होत्या. बाळ शंभूराजे धावतच येऊन राजांना बिलगले. राजाने त्यांना माझा छावा म्हणत कडेवर घेतले. ते राजांच्या डोक्यावरील जिरे टोपाच्या लोंबकळणाऱ्या तुरेला बोटांनी अलगद पकडत म्हणाले, आबासाहेब तुम्ही तर वेगळेच दिसत आहात. त्यांच्या तोंडून असे शब्द ऐकून सगळेच गोंधळले. राजांच्याही कपाळावर आठ्या उमटल्या. म्हणजे म्हणजे तुम्ही चित्रात वेगळेच दिसता आणि असे समोर वेगळेच, शंभूराजे आपल्या बालस्वरात म्हणाले. त्यांना समज आली तेव्हापासून त्यांनी शिवाजी राजांचे फक्त चित्रच बघितले होते. ते फार लहान असतानाच राजे अफजल खानाच्या मोहिमेवर गेले होते. राजांना ही गोष्ट जाणवली. त्यांना या गोष्टीचे वाईटही वाटले. त्यांनी शंभूराजांच्या गालावर हळूच चिमटा घेत म्हटले, खास नाही दिसत का तुमचे आबासाहेब? दिसतात, उलट आम्हालाही तुमच्यासारखे दिसायचे आहे, शंभूराजे म्हणाले. बरं, मोठे झालात ना तुम्ही की अगदी आमच्यासारखे दिसाल, राजेही हसत म्हणाले. आणि अगदी राजांसारखेच पराक्रम गाजवाल काय? अनाजी पंत स्मित हास्य करत मध्येच म्हणाले. अनाजी पंतांच्या बोलण्याला सगळ्यांनी सहमती दर्शवली. जिजाऊसाहेब आता हसून म्हणाल्या, चला चला, कुटेवर राजांना उंबऱ्यात उभे ठेवणार सोयराबाई. जिजाऊ साहेबांचे वाक्य ऐकून स्मित करत सोयराबाई साहेब पुढे झाल्या आणि शंभूराजांना म्हणाल्या, बाराजे चला उतरा खाली, आबासाहेबांचे औक्षण करायचे आहे. नाही, आम्ही खाली उतरणार नाही, आमचे सुद्धा औक्षण करा. शंभूराजे बाळहट्ट करू लागले. अहो शंभूबाळ, सोयरा राणेसाहेब काही बोलणार त्या आधीच राजे एक पाऊल पुढे आले. करा औक्षण, आमच्या आणि बाळराजांची सुद्धा. सोयरा राणेसाहेबांनी राजांच्या भाळी कुंकू लावून ओवाळले. मग शंभूराजांचे सुद्धा औक्षण केले.
राजा आपल्या पुत्राचा हा बाळहट्ट मोठ्या कौतुकाने बघत होते. त्यांच्या डोळ्यांच्या कडा किंचित पाणावल्या होत्या, पण ते लपवत त्याने स्मितहास्य केले. राजे जसे आपल्या पुत्राला कौतुकाने बघत होते तसेच जिजाऊ साहेब सुद्धा आपल्या पुत्राला डोळे भरून बघत होत्या. त्यांनी त्यांचा पुत्र बालवयात असतानाच त्यांच्या पराक्रमाबद्दल जो जो कयास लावला होता ते सारे आता सत्यात उतरत होते. बहिर्जी, त्यांचे ऋण आम्ही आणि स्वराज्य कदापि विसरू शकत नाही. मातोश्री, ते नसते तर आम्ही ना फतेखानाला शिकस्त देऊ शकलो असतो, ना अफजल खानाचा कोथळा काढू शकलो असतो, ना पन्हाळ्यातून सुखरूप स्वराज्यात येऊ शकलो असतो. राजे मासाहेबांच्या कक्षात त्यांच्याशी बोलत होते. आज संध्याकाळचे भोजन सहपरिवार केल्यावर राजे मासाहेबांच्या कक्षात आले होते. त्यांनी अफजल खानाचा वध कसा केला हे सांगितले होते. आता जिजाऊसाहेबांना सिद्धी जौहरच्या वेढ्यातून राजे कसे बाहेर पडले याची गाथा ऐकायची होती. शंभूराजे सुद्धा त्यांच्या मांडीवर बसून हाताची घडी घालून अगदी मन लावून ऐकत होते. फक्त नाईकच नाही मातोश्री, बहिर्जी नाईकांनी हेरलेले सारेच हिरे एकापेक्षा एक आहेत. होय, त्याचा अनुभव आम्हालाही आला आहे. आपण पन्हाळ्यात असताना आणि दौलतराव तुमच्यासोबत असताना पथकातल्या उर्वरित हेराने ज्या प्रकारे कार्य बजावून शाहिस्ते खानाला थोपवून धरले आहे ते प्रशंसनीय आहे. होय मातोश्री, खरोखर अद्भुत, अतुलनीय आणि अनोखे आहे आपले बहिर्जी हेर पथक. राजे अभिमानाने स्मित करून पुन्हा बोलू लागले. त्या सिद्धीचा वेढा इतका कसलेला होता की तो भेदून किल्ल्यात प्रवेश करणे जवळजवळ अशक्यच होते. पण त्या दिवशी नाईक त्यांच्या एका साथीदारासमवेत किल्ल्यात आले. सोबत आम्हाला किल्ल्यातून बाहेर काढण्याची नामी युक्ती घेऊनच. किल्ल्यातला धान्यसाठा संपत चालला होता, त्यामुळे आम्हाला काहीशी चिंता वाटत होती. पण आमच्याकडे कोणताही मार्ग उपलब्ध नसल्याने पावसाळ्यात तरी सिद्धी वेढा थोडा सैल करेल आणि तेव्हाच वेढ्यातून बाहेर पडता येईल असा आम्ही विचार केला होता. पण आमचा हा विचारही चुकीचा ठरला. सिद्धीच्या सैन्यात असलेल्या बहिर्जी पथकाच्या महादेव या नजरबाजाकडून महत्वाची माहिती किल्ल्यात आमच्यापर्यंत पोहोचली. त्याने सिद्धीला आलेला आदिलशहाचा खलिता हेरला होता. आदिलशहाने सिद्धीला पावसाळ्यात किती पाऊस झाला तरी न डगमगता वेढा कसून ठेवण्याचा आदेश दिला होता. कारण पावसाळा संपताच आदिलशहा आणखी 1 लाखाची फौज जौहरच्या मदतीला पाठवणार होता. मग जिजाऊ साहेबांनी विचारले, मग पावसाळा संपेपर्यंत आम्ही गडावर थांबणे हिताचे नाही हे आम्हाला ज्ञात झाले. पावसाळ्यातच किल्ल्यातून बाहेर पडायचे होते, पण पावसाळ्यातही सिद्धी वेढा कसलेलाच ठेवणार होता. ही खबर आमची चिंता वाढवत होती. ती सारी चिंता मिटवली नाईकांनी. ते गडावर आले तेव्हाच आम्हाला कळून चुकले की आम्हाला आमच्या समस्येचे समाधान मिळाले आहे. कसे? जिजाऊ साहेबांनी उत्सुकतेने विचारले. त्यांनी गडावरून बाहेर निघण्यासाठी एक दुर्लक्षित वाट शोधून काढली होती. त्या वाटेने बाहेर पडून दऱ्या खोऱ्यातून मार्ग काढत विशाळगडापर्यंत पोहोचता येईल असे त्यांनी नियोजन आखले होते. त्या मार्गाने ते स्वतः जाऊन आले होते.
राजे म्हणाले, उत्तम. पण पावसाळा सुरू झाला आणि आमच्यासमोर पुन्हा एक संकट उभे ठाकले. नायकाने जो मार्ग शोधला होता त्या दऱ्याखोऱ्यातून जाणारा होता. पावसाच्या पाण्यामुळे तो मार्ग किती उपयुक्त ठरेल याची नायकांनाही शाश्वती राहिली नव्हती. मग जेव्हा आम्ही ही गोष्ट आपल्या मावळ्यांना बोलून दाखवली तेव्हा त्यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळाली. पावसाने भरलेल्या ज्या दऱ्याखोऱ्यांची आम्हाला अडचण वाटत होती त्या दऱ्याखोऱ्यांचे त्यांना तिळमात्रही आव्हान वाटले नाही. अगदी एकमताने सगळ्यांनी वेढ्यातून बाहेर निघण्याचा तोच मार्ग निवडला. राजे, मावळे अख्खा सह्याद्री पालथा घालू शकतात, तर हे पाण्यानं भरलेले ओढे नाले काय आपला मार्ग रोखतील? नाही राजे, हाच मार्ग उत्तम आहे, फुलाजी राजांना म्हणाले. बहिर्जीने आखलेले नियोजन राजांनी आपल्या निवडक साथीदारांपुढे मांडले होते. या सभेत फुलाजी, बाजीप्रभू देशपांडे, रायाजी बांदल आणि नाईक हे उपस्थित होते. आणि राजे, अजून पावसाळ्याला नुकतीच सुरुवात झाली आहे. पाणी अजून कमरेपर्यंतच आलं असेल, म्हणून आहे त्या परिस्थितीत आपण खिंडीतून विशाळगडापर्यंत पोहोचू शकू, बाजीप्रभू देशपांडे म्हणाले. उपस्थित सर्वांनी बाजीप्रभूंच्या मताला सहमती दिली. सर्वांचा आत्मविश्वास बघून राजांचा आत्मविश्वास द्विगुणित झाला. आसनाच्या बाजूवर निश्चयाने मूठ आपटत राजे म्हणाले, ठीक आहे, आपण ह्याच योजनेची अंमलबजावणी करू. त्यासाठी योग्य दिवसाची निवड करू. बोलताना राजे क्षणभर थांबले. किंचित विचार करून पुन्हा म्हणाले, पण त्याआधी आपल्याला जौहरला पूर्णपणे गाफील करावे लागेल, जेणेकरून आपण सर्व विशाळगडावर पोहोचेपर्यंत त्याला आपण निसटल्याचा सुगावा लागू नये. सगळ्यांना राजांचे म्हणणे पटले. जी राजे, आपण सिद्धीचं लक्ष विचलित करू, नाईक म्हणाले. नाईक बोलत होते तेव्हा राजांचे मुत्सद्दे त्यांच्याकडे कुतूहलाने बघत होते. अर्थातच नाईक राजांसमोर उभे होते. राजे त्यांच्याशी इतक्या जवळीकतेने बोलत होते त्यावरून ते राजांचे खास असल्याचे सगळ्यांना जाणवले होते. पण त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटले होते. ते बघून स्मित करत राजे म्हणाले, हे बहिर्जी आहेत. किल्ल्यातून निघण्यासाठी हेच आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. हे या परिसराचे जाणकार आहेत. बहिर्जी हेर असल्याचे राजाने अजून तरी पूर्णपणे जाहीर केले नव्हते, परंतु या परिस्थितीत मावळ्यांना त्यांची किंचित तरी ओळख असणे आवश्यक होते. वा, उत्तमच. मग तर राजे मार्गाची चिंताच नाही, बाजीप्रभू म्हणाले. सगळ्यांच्या चेहऱ्यावरची चिंता सरली होती. त्याची जागा एका निश्चयी स्मितहास्याने घेतली होती. राजे अजून कसला तरी विचार करतच होते. त्यांचा चेहरा नेहमीप्रमाणे गंभीर होता, परंतु चिंताग्रस्त अजिबात नव्हता. ते नियोजनाला आणखी सटीक करण्याच्या मागे लागले होते.
सगळ्यांच्या नजरा त्यांच्याकडेच होत्या. राजे मनाशी काहीतरी पक्के ठरवून सर्वांवर नजर टाकत म्हणाले, जे डावपेच अफजल खानाने शिकवले ते सिद्धीसोबत वापरायला हवेत. म्हणजे? फुलाजींनी गोंधळून विचारले. आपण तह करण्यासाठी राजी झालो आहोत म्हणून त्यांच्या भेटीस येणार असल्याचा त्याला निरोप पाठवू. यामुळं आपण वेढ्यातून निसटून जाणार आहोत याची त्याला किंचितही शंका येणार नाही. त्याला असे बेसावध ठेवून आपण एका रात्री किल्ल्यातून बाहेर पडू, राजाने स्पष्ट केले. जी राजे, पण त्याला गाफील करण्यासाठीचा हा डाव अजून अपूर्ण आहे, नाईक डोळे बारीक करून म्हणाले. बोला. नायकांच्या मस्तिष्कात आणखी काहीतरी भन्नाट असल्याचे राजांना जाणवले होते. त्यांनी नायकांना ते मांडण्याचा इशारा केला. राजे, आपण किल्ल्यातून बाहेर गेल्यावर विशाळगडाकडे जाणार, तेव्हा यदाकदाचित सिद्धीला सुगावा लागला तर तो पाठलाग करून अर्ध्यावरच आपल्याला गाठू शकतो. तेव्हा त्याला रात्रभर गाफील करणं अत्यंत आवश्यक आहे. नायकांच्या वाक्यावर सर्व मुत्सद्यांनी होकारात्मक मान हलवत सहमती दर्शवली. योग्य बोललात बहिर्जी, राजे म्हणाले. नाईक पुढे बोलू लागले, त्यावर एक उपाय असा आहे की तुम्ही जात असलेल्या मार्गाच्या अगदी विपरीत दिशेला मोजक्या सैनिकांना पाठवू. त्यांच्यासोबत पालखीत हुबेहूब शिवाजी असतील. हुबेहूब शिवाजी? राजाने एक भुवई उंचावत विचारले. उपस्थितांच्या चेहऱ्यावरही प्रश्नचिन्ह झळकले होते. होय राजे, हुबेहूब शिवाजी, जे तुमच्यासारखे दिसतील ते वेगळ्या दिशेनं स्वराज्याकडे जातील. आणखी एक युक्ती, आपण बैलांच्या शिंगांना मशाली लावून त्यांना रानात मोकळं सोडू. त्यामुळं जौहरचे हेर खऱ्या शिवाजी राजांची योग्य दिशा ओळखण्यात चूक करतील. ते चुकीची माहिती जौहरपर्यंत पोहोचवतील. कदाचित हुबेहूब शिवाजींना पकडून नेतीलही, परंतु त्यांना त्यांची चूक लक्षात येईल तोपर्यंत राजे तुम्ही विशाळगडावर पोहोचलेले असाल. नायकांचे बोलणे पूर्ण झाले. सर्वदूर शांतता पसरली होती. राजांसकट सगळेच नायकांच्या चेहऱ्याकडे बघत होते आणि अचानक सगळ्यांनी टाळ्या पेटल्या. त्यांच्या ह्या तंतोतंत नियोजनाने अगदी सर्वांनाच अचंबित केले होते. उत्तम बहिर्जी, पण हुबेहूब शिवाजी कसे शोधणार? म्हणजे जौहर आम्हाला ओळखत नसला, त्याने आमचा चेहरा कधी पाहिला नसला तरी अफजलखानाचा पुत्र आणि रुस्तमे जमान आम्हाला ओळखतोच. त्यामुळं हुबेहूब शिवाजी आमच्यासारखेच दिसणारे हवेत. हे शक्य आहे का? राजाने नायकांना विचारले. होय राजे, हे सारं शक्य आहे आणि हुबेहूब शिवाजी मी शोधूनही काढला आहे, नाईक स्मित करत म्हणाले.